नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. काल दिनांक सहा जून रोजी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शासकीय आढावा बैठक घेतली आणि या बैठकीच्या अखेरला त्यांनी कर्जत खालापूर मतदारसंघातील पावसाळी पर्यटन स्थळे जे ते पर्यटकांसाठी खुली करण्यात येतील असं जाहीरपणानं सांगितलं आणि त्या अनुषंगाने शासकीय अधिकाऱ्यांनी तयारीला देखील लागावं असे देखील आदेश त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत जी खास करून पावसामध्ये तिथे पर्यटक येणं पसंत करतात आणि अशा पावसाळी पर्यटन स्थळांवरती गेले अनेक वर्षापासनं काही ब बंदी घालण्यात आल्या होत्या, काही अनुशासन त्याच्यावरती लावण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे ती पर्यटकांची संख्या जी आहे ती अतिशय घटली होती आणि याचा जो परिणाम आहे तो स्थानिक रोजगारावरती होत होता. कारण जेथे पर्य पर्यटन जे विकसित आहे तिथली रोजगाराची समस्या जी असते ते सत्तर टक्के रोजगाराची समस्या ही पर्यटनामुळे जी आहे तिचं निर्मूलन होत असतं. खोपोली शहरातील झेनिथ वॉटरफॉल व झेनिथ वॉटरफॉलचा जो परिसर आहे हा देखील अतिशय निसर्गरम्य असा पर्यटन स्थळ आहेत या परिसरामध्ये आणि गेले जवळपास पाच सहा वर्षापासून हे पर्यटन स्थळ जे आहे ते बंद करण्यात आलेलं होतं पर्यटकांसाठी आणि त्यामुळे तेथील स्थानिक रोजगारावरती खूप मोठा परिणाम होत होता. परंतु कालच्या बैठकीमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांनी पर्यटन स्थळ खुली करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु आज आम्ही प्रत्यक्ष झेनिथ वॉटरफॉल येथे जाऊन तेथील स्थानिकांशी बोललेलो आहे आणि तेथील पर्यटकांशी देखील संवाद साधलेला आहे की त्यांचं काय म्हणणं आहे, पर्यटन स्थळांवरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तिथे काय उपाययोजनांचा अभाव आहे आणि या संदर्भातच तिथल्या स्थानिक नागरिकांशी देखील आणि तिथल्या पर्यटकांशी देखील आम्ही बोललेलो आहोत, संवाद साधलेला आहे. आपण पाहूया की तिथल्या स्थानिकांचं आणि पर्यटकांचं त्या पर्यटन स्थळासंदर्भात काय म्हणणं आहे, प्रशासनाकडनं त्यांच्या काय अपेक्षा आहेत. आई नमस्कार आणि सगळ्यात पहिले तर आपलं नाव मला सांगा.
माझं नाव कमल अनिल लाडगे. आम्ही आम्ही तीस पस्तीस वर्ष झाले आम्हाला इथे गाडी लावून.
तुम्ही इथे किती वर्षापासून साधारण गाडी लावताय?
म्हणजे आमची मुलं लहान लहानच होती तर आम्ही लावायचं आणि तेव्हा चांगलं मस्त सगळ्यांचं धंदा पण व्हायचा, सगळं हे व्हायचं. हे चार पाच वर्ष बंदी आणल्यापासून पूर्ण गाववाल्यांची पण नुकसानी आणि सगळ्यांची हे. आता जशी गाडी पब्लिक येते स्टेशनपासून सगळ्यांचे धंदे होत येतात आणि जसं बंद केल्यापासून सगळ्यांना हेच झालं.
साधारण हा जो वॉटरफॉल आहे किती वर्षापासून बंद आहे?
सा पाच सहा वर्ष झाले.
ह्याच्यामध्ये तुमचं किती नुकसान झालंय?
नुकसानी झाली. आम्ही तीन महिने वर्षाची कमाई तीन महिन्यात काढतो. तर आता हे पाच सहा वर्ष आमची एवढी प्रॉ प्रॉब्लेम झाले, आम्हाला भरपूर प्रॉब्लेम झाले. गेल्या वर्षी पण चालू करणार ते भुशी डॅमला फॅमिली गेली तर भुशी डॅम दुसऱ्या दिवशी चालू केलं त्या गाववाल्यांनी. आणि इथे आम्ही सांगितलं करा बंद क चालू राहू द्या, चालू राहू द्या, कोणीच आमचं ऐकलं नाही.
साधारणतः तुमच्या व्यतिरिक्त आता सध्या तरी तुमचं एकच दुकान मला इथे दिसतंय, पण आता तुमच्या गावातली अजून किती दुकानं इथे लागतात?
आता वरती इथं पाच सहा दुकानं लागतात आणि वरती जिथं पाणी पडतो ना तिथून ते इथपर्यंत तीस चाळीस दुकानं असतात.
सगळे इथले गावामधलेच आहेत सगळे?
गाववाले, सगळे गाववाले. जरी काय पब्लिकला प्रॉब्लेम आलं, कोणी छेडछाड केली तरी गाववाले म म्हणजे मदत करतात. पा पाणी आलं तरी पब्लिक अडकली तरी गावातली पोरं जाऊन आउटसाईडनी त्या पब्लिकला काढतात. म्हणजे सगळं ग- गाववाले सा सपोर्ट देतात. गाववाली पोरं आहेत ना, जरी काय प्रॉब्लेम आलं तरी गाववाले ब- पोरं पूर्ण सपोर्ट करतात.
बरं, आता थोरवे साहेब थोरवे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे पुन्हा एकदा हा वॉटरफॉल सुरू करायचा, तर थोरवे साहेबांसाठी आपण काय सांगाल?
थोरवे साहेबांना माझ्याकडून thank you सांगते आणि खूप धन्यवाद अ, देते त्यांना की आमच्या पूर्ण आता असते तर सगळे धंद्यावाले म्हणले असते खूप चांगलं काम केलं थोरवे साहेबांनी.
बरं, मी पण रो बेरोजगार आहे सध्या, तर तुमच्या बाजूला मी दुकान टाकलं चालेल का?
हो हो चालेल, कोणी पोटं भरा, ऐकलं का?
अ, तर दादा, सगळ्यात पहिले तर मला तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव जयदीप डामाळे, मी ॲडव्होकेट आहे नवी मुंबईमध्ये, बेलापूर कोर्टात प्रॅक्टिस करतो.
नवी मुंबई. अ, तर एकंदरीत आपल्याला हा जो टुरिस्ट पॉईंट आहे हा कसा वाटतो, एक मुंबईकर म्हणून काय सांगाल?
मुंबईकर म्हणून असं सांगणं आहे की जर टुरिस्ट पॉईंट आपण अ, तो थोडासा डेव्हलप केला आणि जर अपघात होतात त्या सुरक्षा दृष्टीने थोड्याशा त्या उपाययोजना केल्या उपाययोजना केल्या त्यामध्ये तर नक्कीच तो एक मुंबईसाठी एक अ, पर्वणीचा विषय होईल, कारण की एवढं जवळ कोणताही वॉटरफॉल नाही आहे सध्या.
हा, नाही तिकडे नको माझ्या.
आपल्याला जायचं म्हणलं आपल्याला लोणावळ्यात जायला लागतं किंवा पुण्यात जायला लागतं. जर आपल्याला घाटाच्या खालीच भेटतोय तर उत्तम आहे. आणि चांगल्यापैकी जर त्याच्यात सुरक्षा दृष्टीने काय उपाययोजना केल्या तर मला वाटतं की अ, ब- खोपोलीतला सर्वात म- महत्त्वाचा तो पॉईंट होईल की लोक तिथं भरपूर प्र- मोठ्या प्रमाणात तिथे येतील.
तर यांनी देखील तोच मुद्दा उपस्थित केलेला आहे की वॉटरफॉल नक्की प- सुरू झालेला आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु सुरक्षिततेच्या दृष्टीने ज्या उपाययोजना करायला पाहिजेत त्या मात्र केल्या गेल्या पाहिजेत असं यांचं देखील म्हणणं आहे. तर अ, बाबा, सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा मला.
बाळू विठू जाधव.
अ, तुम्ही इथले माजी नगरसेवक होता तसं कळलं मला.
सत्तर ते सत्तरपर्यंत होता.
सत्तर सालापर्यंत. अ, बरं, आता या गे- गेले अनेक वर्षापासून आपला धबधबा जो आहे तो बंद आहे आणि त्यामुळे मग आता तुमचं देखील दुकान आहे, छोटंसं हॉटेल आहे इथे, तर अ, धबधबा बंद असल्यामुळे धंद्यावरती आतापर्यंत किती परिणाम
खूप परिणाम होतो धंद्यावरती ना, परिणाम भरपूर होतो.
झाला? आतापर्यंत साधारण नुकसान बरंच झालं असेल.
भरपूर झालं.
अ, बरं, आता आपले आमदार महेंद्र थोरवे यांनी एक निर्णय घेतलेला आहे कालच्या बैठकीमध्ये की जेवढी पण पर्यटन स्थळ आहेत त्याच्यावरती ज्या काही पाबंदी लावल्या होत्या, निर्बंध लावले होते, ते निर्बंध उठवण्याला सांगितलेलं आहे आणि सरकारी अधिकाऱ्यांना देखील तसे आदेश दिलेले आहेत. तर आता हा जो वॉटरफॉल आहे चालू होणार आहे, तर कसं वाटतं तुम्हाला आता वॉटरफॉल चालू होईल, पहिल्यासारखं पुन्हा पब्लिक येईल?
पब्लिक यायला पाहिजे, वॉटरफॉल चालू राहायला पाहिजे, पण त्याची सुविधा पाहिजे ना. लोकांचं जीव वाचवणं हे महत्त्वाचं आहे. लोकांना मार्गदर्शन करणं, बाबा इकडं नको जाऊ, ह्या वाटेने जा, हे महत्त्वाचं आहे.
जास्त पाऊस झाला तर लोकांना सांगायला पाहिजे ना, तुम्ही बाहेर निघा, बाहेर निघा, नाही तिथंच थांबा, आतमध्ये जाऊ नका. पुन्हा ह्या दरडी कोसळतात, तर डोंगराच्या मेरेला गेले का वरून तर पोकळ दगड असतात ना, ते पडतात. लोकांना माहिती नसतं ते.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की वॉटरफॉल चालू करत असाल तर त्या हिशोबाने म्हणजे त्या अनुषंगाने सुरक्षिततेच्या सुद्धा उपाययोजना केल्या पाहिजेत.
सुरक्षित, हा, हे महत्वाचं आहे. सुरक्षित करणं महत्वाचं आहे हो.
तर
पर- पर्यटक येतील, भरपूर येतील, इथं जागा नाही पूर्ण, पर्यटक येतात, पण त्याची सुविधा, लोकांचा जीव वाचवणं महत्वाचं आहे ना.
अ, सर, सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा आणि कुठून आलात आपण?
अ, माझं नाव Ganesh Kshirsagar, A K A noob trekker. मी मुंबईत गोरेगावातून आलो आहे.
ओके. आणि आता ह्या ज्या स्पॉटवरती आपण आलेलात, यापूर्वी कधी आपण आला होतात का?
हो, या स्पॉटला मी दरवर्षी अ, भेट देतो.
अ, गेल्या अनेक वर्षापासून हा जो स्पॉट आहे टुरिस्टसाठी बंद करण्यात आला होता ड्यू टू सिक्युरिटी रिझन्स. तर यावर्षीपासून स्पॉट्स जो आहे तो परत टुरिस्टसाठी खुला करण्यात येत आहे. तर अ, प्रशासनाला तुमच्याकडनं काही सूचना आहेत का? आपल्याला काय वाटतं का इथे काही गोष्टींची उपाययोजना केली पाहिजे का?
हो, नक्कीच. प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आपण जेव्हा प्रशासनाला काही गोष्टी लक्षात आणून देतो की हा वॉटरफॉल इथं सुरक्षेची, तर प्रशासन काय करतं की फी लावतं पन्नास रुपये, शंभर रुपये, त्याच्यापुढे ते काहीच करत नाही. ॲक्च्युली जिथं वॉटरफॉल आहे, तुम्ही जेव्हा अलो करता तिथं अचानक समजा फ्लॅश फ्लड झाला, अचानक पाऊस वाढला, तर काय करायला पाहिजे? रेस्क्यू करायला अचानक तिथं लाईफ जॅकेट्स पाहिजे. तर तुम्ही जेव्हा फी आकारता तर तेव्हा ह्या गोष्टीची तुम्ही प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे आणि मग तेव्हाच अलो करायला पाहिजे. किंवा मग तुम्ही अलो करू नका. जर अलो करणार असाल तर मग फी घ्या आणि त्या फीचं काहीतरी इम्प्लिमेंटेशन तिथे झालं पाहिजे की तुम्ही लाईफ जॅकेट द्या, रेस्क्यू टीम ठेवा, हे प्रशासन करू शकतं.
तुम्ही साधारण ट्रेकिंग किती वर्षापासून करताय?
मी जवळपास तीन वर्षापासून ट्रेकिंग करतो.
अ, तुम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा ज्या आत्ता सुविधांचा आपण अ, उल्लेख केला तशा सुविधा पाहायला मिळतात का?
नाही, अशा सुविधा कुठेच बघायला भेटत नाही. फक्त एक देवकुंड म्हणून आहे, तिथं पण ते गावकरी लोक पैसे आकारतात, त्यांनी पुलाचं वगैरे काम केलं. पण दुसरं एक कालू वॉटरफॉल आहे, तिथं इतकं रिस्की आहे की आपण ती नदी क्रॉस करू शकत नाही असं नॉर्मली रोप वगैरे. तर तिथले गावकऱ्यांनी शंभर शंभर दीडशे दीडशे आकारून ते थोड्या वेळासाठी झिपलाईन बांधता आणि पुन्हा काढून घेऊन जाता. तिथे पूल बांधू शकता आपण. सुरुवातीलाच वन विभाग आपलं कोणी शंभर दीडशे रुपये आकारणी करतं, तर अशा गोष्टी आपण करू शकतो. आता समजा गावकऱ्यांनी झिपलाईन काढली आणि जे लोक तिकडे फसलेत त्यांनी झिपलाईन काढून, तर ते लोक तिकडे पलीकडेच अडकतात. ऍक्सिडेंट झाला का लगेच बंद करणार, हे सोल्युशन नाही ना. तुम्ही उलट जितके पर्यटक येतील असं बघायला पाहिजे. तुम्ही फी आकारा पण सुविधा द्या, म्हणजे जास्तीत जास्त पर्यटक येईल, महाराष्ट्राचा टुरिझम वाढेल. आता हे असं नाही करायला पाहिजे. जर तुम्ही खरोखर लक्ष देणार असाल तर घ्या, तुम्ही फी घ्या, पण मग इम्प्लिमेंट करा. लाईफ जॅकेट ठेवा, सुरक्षा कवच म्हणून तुम्ही तिथे रेस्क्यू टीम ठेवू शकता, नाही तर मग अलो करू नका.
बरं, आता इथे तुम्ही आलात तर इथे काही तुमच्याकडनं फी कुठनं आकारण्यात आली का?
इथे काही फी आकारण्यात नाही आलेली.
बरं, आता तुम्ही वॉटरफॉलला व्हिजिट करून आलात का फक्त इथेच थांबलात?
नाही, आम्ही वॉटरफॉलला व्हिजिट करून आलो आणि इथं आम्ही निवांत बसलो होतो.
ॲज अ नेचर लवर म्हणून हा परिसर जो आहे तो कसा वाटला आपल्याला?
खोपोली हा परिसर फार सुंदर आहे. म्हणजे आम्हाला काहीच नाही भेटलं किंवा काहीच प्लॅन नाही झाला तर आम्ही डायरेक्ट तिकीट काढतो खोपोलीचा आणि इथे येऊन बसतो. इथं आपलं के पी वॉटरफॉल आहे, पण हा मठ आहे, नंतर गगनगिरी महाराजाचा आश्रम आहे, पुन्हा आपलं टाटा वॉटरफॉलचं ते डॅम आहे, झेनिथ आहे. आणि काहीच नाही झालं तर आम्ही वीस रुपये देऊन गगनगिरी महाराज आश्रमात जेवण करून येऊ शकतो. म्हणजे हा खोपोली कसा हॅपनिंग परिसर आहे, तर छान आहे. तर इथं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, इथं सरकारने लक्ष घालायला पाहिजे. जिथं हे इन्सिडेंट होतात झेनिथ वॉटरफॉलचं की तिथं जर तुम्ही बंद करा तर पूर्ण बंद करा, अलो करणार असेल तर सुरक्षा दिली पाहिजे सरकारने.
Thank you. तर मित्रांनो, पाहिलं असेल की हे सुद्धा जे पर्यटक आलेले आहेत त्यांनी देखील त्याच गोष्टीवरती भर दिलेला आहे. त्यांचं देखील तेच म्हणणं आहे की खोपोली हा खरोखर मुंबईपासून अतिशय जवळ आणि पर्यटनासाठी सुंदर असा परिसर आहे, परंतु सुरक्षिततेच्या दृष्टीने ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत त्या इथे जर केल्या गेल्या तर याचं टुरिझम जे आहे ते आणखीन वाढेल आणि इथल्या नगर प्रशासनाला यातनं चांगलं उत्पन्न होईल, त्याचबरोबर स्थानिक लोकांना देखील इथे रोजगार मिळेल. सर, तुमच्याकडनं इथल्या स्थानिक प्रशासनाला काही सूचना, काही कुठच्या गोष्टीची कमतरता, काही सूचना तुम्ही करू शकता का?
इथे जे धबधबा आहे, अचानक ते जेव्हा पाऊस चालू जातो होतो तर त्यानंतर अंदाजे एक दहा मिनिटानंतर धबधबा इतका
वाढतो कधी कधी.
डेंजरस होऊन जातो की अगदी तुम्हाला एक दहा फूटचा एक पॅच आहे तो क्रॉस करायला तुम्ही नाही कॅ क्रॉस करू शकता. तर तो पॅच जे शेवटचा पॅच आहे ना तो सगळ्यात रिस्की आहे. तर तो पॅच कन्सिडर करावा लागेल की त्याला एक तरी ॲटलिस्ट पुढे थोड्याफार पुढे एक वीस पंचवीस फूट पन्नास फूट पुढे एक थोडं छोटासा एक ब्रिज बांधू शकतात. त्याशिवाय इतके इतके फिमेल्स वगैरे येतात तर त्यांच्यासाठी एक चेंजिंग रूम किंवा एक वॉशरूमची सुविधा, प्लस त्याशिवाय इथे गावकरी लोकल तर एक बुट्टा वगैरे जे नॉर्मल एक लावतात, तर त्याशिवाय इथे काही छोटेफार खाण्यापिण्याचे स्टॉल्स वगैरे पण ॲड ऑन करू शकतात. तर ही एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही फीज घ्या, जे फीज नाही घेत तर फीज घ्या, पण फीज घेऊन त्याची एक ॲडिशनल तुम्ही जे काय ते सर्व्हिसेस इथे स्टार्ट करा. जे भरपूर ठिकाणी.
खाण्यापिण्याच्या स्टॉलचा जो मुद्दा तुम्ही मांडला जातात ते भरपूर असतात बाहेर, परंतु अजून पाहिजे तसा टुरिस्ट हंगाम जो सुरू झालेला नाही. पण ह्याच्यानंतर ती म्हणजे तिथे कुठची कमतरता तुम्हाला भासत नाही. राहिला तुम्ही जो एक चेंजिंग रूमचा मुद्द्याचा विषय यांनी जो मांडलेला, अतिशय सुंदर मुद्दा त्यांनी दिलेला आहे की अनेक फिमेल्स, अनेक लेडीज इथे महिला वर्ग जास्ती प्रमाणात असतो, तर त्यांच्यासाठी प्रशासनाकडनं एकात दोन चेंजिंग रूम आणि फिरते टॉयलेट देखील असले पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि ते अतिशय योग्य मुद्दा त्यांनी इथे मांडलेला आहे. की आमदार साहेब असं म्हणाले होते की कर्जतला पर्यटन तालुका बनवायचा आहे आणि त्याच संदर्भात आज मी काल अनिल सानप यांनी देखील आमदार महेंद्र थोरवे यांना काही पत्रव्यवहार केलेले आहेत पर्यटनाच्या संदर्भात.
तर अनिल साहेब, माझा सर्वात प्रथम प्रश्न असा तुम्हाला आहे की आमदार जे म्हणालेले आहेत की कर्जतला पर्यटन तालुका बनवायचा आहे, तर खोपोली संदर्भात काय, खोपोलीचा हा जो आपल्या मागे दिसणारा वॉटरफॉल आहे हा चालू होईल का? का या संदर्भात आपण जो पत्रव्यवहार केला तो या संदर्भात केलेला आहे का, आणि त्याच्यावरती आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्याला काही पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे का?
नक्कीच शेखरजी, मी आमच्या काही सहकाऱ्यांसह आपल्या खोपोली शहरातील जे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा माझे सहकारी अनिल सानप फाउंडेशनचे, आम्ही सर्वांनी मिळून <clears throat> आमदार साहेबांशी मागील पंधरा वीस दिवसापूर्वी जाऊन चर्चा केली होती की दरवर्षी ज्या पद्धतीने पर्यटनास बंदी केली जाते, कर्जत असो खोपोली असो, तर खोपोलीत जो धबधबा प्रचलित आहे, जो मुंबईपासून पुण्यापासून पूर्ण महाराष्ट्रातनं इथं पर्यटक येत असतात आणि पर्यटक आल्यानंतर <clears throat> त्याच्यासाठी जी लागणारी सुविधा आणि सोयी इथं उपलब्ध नसतात व यंत्रणाही उपलब्ध नसते, त्या त्या कारणास्तव इथं पर्यटनावर बंदी आहे. असं काही नाही की आपण जर सोयी सुविधा उपलब्ध केल्या तर लोकांचाही फायदा होईल, येणाऱ्या पर्यटकांना त्याचे पर लाभ लाभ घेता येईल व आपणही त्यात खोपोलीच्या विकासात हातभार लावल्यात होईल. खोपोलीच्या विकास विकासासाठी लागणारा निधी त्यातनं उपलब्ध होईल. इथलं व्यवसाय, इथलं दळणवळण, इथलं <clears throat> इथले दळणवळण चलन सर्व सर्व एकदम सुरळीत होईल, रोजगार उपलब्ध होईल व व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर फायदा होईल.
सर्व म्हणजे जे काही स्थानिक आहेत त्यांना एक रोजगाराचा स्रोत उत्पन्न होईल.
तर हा विचार आपण करून खोपोलीसाठी ही ही बंदी उठवावी किंवा पर्यटनास हा वॉटरफॉल तथा इथलं क्षेत्र खुलं करावं, हे आम्ही मागणी केली होती.
मग आमदार थोरवेंकडनं त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, कसं पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आहेत का?
त्यांनी त्यांनी तात्काळ ते सांगितलं. हाच विषय आमचा त्यांच्या लेवलला त्यांनी ते सर्व यंत्रणांशी आधी चर्चेद्वारे बोलले होते, परंतु ठाम तोच निर्णय कालच्या त्यांच्या काल त्यांनी जिल्ह्याची जी आढावा बैठक झाली, सर्व शासकीय यंत्रणांना बोलून तात्काळ तिथं सांगण्यात आलेलं आहे की कर्जत तसेच खोपोली, खालापूर सर्व परिसरातील पर्यटनावरची बंदी हटवावी, जेणेकरून लोकांना आपला आनंद आणि लाभ उठवता येईल.
परंतु आता समजा झेनिथ वॉटरफॉलवरची बंदी उठवली, परंतु इथे जी गर्दी होते ती मला नाही वाटत कर्जत खालापूर मतदारसंघात या दोन्ही तालुक्यामध्ये कुठेही एवढं प्रचलित स्थळ असेल पर्यटनाचं आणि इथे अफाट गर्दी होते. तर त्या हिशोबाने अनुषंगाने आपण जर पाहिलं असेल, हा जो रोड आहे जे येणारा कंपनीकडनं इकडे पुढे येणारा हा अतिशय अरुंद रोड आहे, त्या हिशोबाने पाहिला गेलं तर पर्यटन स्थळाच्या हिशोबाने आणि माझ्या अंदाजाने काहीतरी हा टाउन प्लॅनिंगमध्ये साठ फुटी रोड देखील सँक्शन झालेला आहे. तर एखादं पर्यटन स्थळ चालू करणं नुसतं तेवढ्यापुरतं होत नाही, तर त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही सुखसुविधा असतात तर त्या देखील प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं.
हम्म, हम्म.
तर त्या संदर्भामध्ये काही प्रश्न आपण मांडणार का पुढे जाऊन आमदारांकडे?
आणि मी बोलतो.
तर त्या हां त्या अनुषंगाने आपण काही प्रस्ताव म्हणजे याच्यासाठी मांडलेले की जसं रस्ता रुंदीकरण असेल, सुरक्षा उपाययोजना असतील किंवा इथे एखादी मेडिकल फॅसिलिटी तत्काळ जर काही अपघात झाला तर अशा संदर्भामध्ये त्या देखील उपाययोजना करायला लागतील. तर या संदर्भामध्ये काय बोलणं झालेलं आहे आपलं किंवा आपण असे काही प्रस्ताव मांडलेले आहेत का?
निश्चित निश्चित स- सर्वच चर्चा झालेली आहे. सांगोपांग चर्चा आमदार साहेबांशी झालेली होती आणि त्यांनी तात्काळ आम्हाला सांगितलेलं आहे, लागेल तिथं त्या ठिकाणी जे काय लागेल त्या सोयी सुविधा यंत्रणा तात्काळ उपलब्ध करण्यात येईल आणि त्या दृष्टीने त्यांचे पावलं उचलले गेले आहेत. आणि <clears throat> अं, जो नियोजित साठ फुटी डी पी रस्ता होता, कारण पर्यटक जेव्हा येतात मोठमोठ्या बस किंवा फोर व्हीलर्स वगैरे म्हणजे प्रचंड हजारोच्या संख्येने असतात, तर येणारा जाणारा जो रस्ता आहे रेल्वे स्टेशनपासून ब्लॉक होतो किंवा लक्ष्मीनगरचा जो कॉर्नर आहे तिथून ते पार वॉटरफॉलपर्यंत हा रस्ता चोकअप हो होत असतो. तर तो रस्ता चोकअप होऊ नये म्हणून साठ फुटी डी पी रस्त्याची जी मान्यता आहे त्या त्या कामाला सुद्धा गती देण्याचं आश्वासन दिलं आहे. भले तो ह्या वर्षी जरी नाही झाला, ह्या वर्षी जरी नाही झाला तर पुढच्या वर्षी म्हणजे पावसाळा संपताच त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
या वर्षी नाही
तसेच जे लागणारी जी आरोग्य सुविधा आहे ती पण इथं तात्काळ पुरवण्यात येईल व यंत्रणा उद्या एखादा अपघात झाला, पाणी वाढलं तर त्यासाठी अपघातग्रस्तांची मदत ज्या संघटना आहेत त्यांची मदत घेतली जाईल. फायर ब्रिगेडची मदत यंत्रणा तुम्हाला तिथं सतर्क राहणार आहे. तसेच स्थानिक ग्रामस्थही त्यात मदत करत असतात, त्यांनाही ते हिरिरीने सहभागी करून घेतलं जाईल. आणि इथं जो येणारा पर्यटक आहे एकदम आनंदाने, सुखाने आणि एकदम समाधानाने परत आपल्या घरी जावा यासाठी आमदार साहेबांनी भरपूर मोठ्या प्रमाणात पावलं उचललेली आहेत.
परत जावं. तर मित्रांनो, एकंदरीत आमदार महेंद्र थोरवे यांनी जो निर्णय घेतलेला आहे की पावसाळी पर्यटन स्थळं जी आहेत ती खुली करावीत आणि त्याच्यावरचे निर्बंध उठवावेत, परंतु ही बातमी सादर करण्यामागचा उद्देश एवढाच होता की पर्यटन स्थळं जर आपण खुली करत असाल तर त्यासाठी लागणाऱ्या इतर ज्या उपाययोजना असतात त्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती देखील काम झालं पाहिजे.